काढून घ्या ते, काढून घ्या ते, गुतलं ते. गुतलं ते आता.
जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे सर. काय प्रतिक्रिया देऊ शकता सर तुम्ही याबद्दल?
बाजार ग्रामपंचायतचं काम आहे ना सर, हे का रोड बाजार आहे, नाही तर मग आमच्या डीसी साहेबाला आम्ही सांगितलेलं आहे का गाडी बंद करा म्हणून, बाजाराचा दिवस आहे. आम्ही काय करणार सांगा बरं? लोक अजिबात हेल्प करीत नाही.
Okay okay.
लोकांचा एखाद्याचा पाय गेला, लोकांनी ते गाडीत बसायचा प्रयत्न करते.
Okay okay sir.
अजिबात हेल्प करीत नाही आम्हाला काही.
मग याच्यात काय अजून काय सांगू शकता सर तुम्ही याच्यात?
ग्रामपंचायतचं काम आहे की बाजूला बाजाराला बाजूला देण्यात यावं म्हणून.
ओके ओके, धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.